20 दिवसांपूर्वीच साखरपुडा झाला. लग्न सोहळ्याची तारीखही ठरली. लग्नाच्या तयारीत संपूर्ण कुटुंब व्यस्त होतं. मंगळवारी दिवसभर काम केल्यानं रात्री घरातील सर्व सदस्य जेवण करून विश्रांतीसाठी आपापल्या खोलीत गेले. शिरीष महाराज सुद्धा आपल्या रूममध्ये आराम करण्यासाठी निघून गेले. बुधवारचा दिवस उजाडला. सकाळचे 8:30 वाजले तरीही महाराज काही रूमच्या बाहेर आलेले नव्हते. घरातील सदस्यांनी त्यांना आवाज दिला, दरवाजाही वाजवला, पण कोणताच प्रतिसाद न मिळाल्यानं दरवाजा शेवटी तोडण्यात आला आणि समोरच शिरीष महाराज मृत अवस्थेत आढळले. त्यांनी छताच्या पंख्याला उपरण्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. तीर्थक्षेत्र देहूमध्ये ही धक्कादायक बातमी पसरल्यानंतर मोठी खळबळ उडाली. जगद्गुरू संत tukaram महाराजांचे वंशज असणाऱ्या शिरीष महाराजांच्या अकाली जाण्यानं धार्मिक वर्तुळात मोठी पोकळी निर्माण झाली. स्वतःच्या लग्नाची तारीख समोर असताना शिरीष महाराजांनी अचानकपणे आपलं आयुष्य का संपवलं? सुसाईड नोटमध्ये नेमकी काय माहिती समोर आली, तेच आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेऊयात. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आतापर्यंत आमचं YouTube चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पोलिसांच्या प्राथमिक तपासात शिरीष महाराज यांनी आत्महत्येपूर्वी एक चिठ्ठी लिहून ठेवल्याचं आढळून आलंय. पोलिसांनी ती चिठ्ठी ताब्यात घेतली असून त्याचा अधिक तपास सुरू आहे. देहूरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी सांगितलं की आर्थिक विवंचनेतून ही आत्महत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज येतोय, मात्र अधिक चौकशी करून खरी कारणं समोर आणली जातील. हरिभक्त परायण shirish maharaj more हे संत tukaram महाराजांचे 11वे वंशज होते. देहूतील धार्मिक आणि सामाजिक जीवनात त्यांचं मोठं योगदान होतं. ते प्रसिद्ध कीर्तनकार होते आणि प्रवचनाच्या माध्यमातून देखील ते समाज प्रबोधन करत असत. शिवशंभू प्रतिष्ठानचे ते अध्यक्ष सुद्धा होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय प्रचारक म्हणूनही ते कार्यरत होते. शिरीष महाराजांचे वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी निधन झाल्यानं वारकरी संप्रदायावर मोठी शोककळा पसरली. तर देहूतील RSSच्या कार्यकर्त्यांनी देखील तीव्र दुःख व्यक्त केले. tukaram महाराजांचा वंश आणि शिवछत्रपतींच्या कार्याचा वारसा पुढे चालवणारा उगवता सूर्य मावळला अशा स्वरूपात त्यांच्या अनुयायांकडून शोक व्यक्त होताना दिसतोय. शिवव्याख्याते म्हणून देखील त्यांचा मोठा नावलौकिक होता. ज्याच्या कपाळावर टिळा नाही त्याच्याकडून खरेदी करणं टाळा असं आवाहन शिरीष महाराज हिंदूंना करत असत. हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचारावर ते कायम भाष्य करत असत. लव जिहाद, उद्योग जिहाद, लँड जिहाद, फूड जिहाद, धर्मांतरणासारख्या प्रकरणावर केलेलं त्यांचं भाष्य गाजलेलं आहे. त्यामुळे प्रखर हिंदुत्ववादी विचारवंत म्हणून त्यांची ओळख होती. दुर्दैव म्हणजे 20 दिवसांपूर्वीच त्यांचा साखरपुडा सुद्धा झालेला होता. 20 फेब्रुवारी ही त्यांच्या लग्नाची तारीख ठरली होती. कुटुंब, नातेवाईकांकडून लग्नाची जोरदार तयारी सुद्धा सुरू होती, पण आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचं प्राथमिकदृष्ट्या समोर येत आहे.
ते उदरनिर्वाहासाठी प्रवचन करायचे, कीर्तन करायचे. त्यांचं निगडीमध्ये देखील इडली उपहारगृह सुद्धा होतं. मात्र यामधून त्यांना फारसं उत्पन्न काही मिळत नव्हतं. shirish more maharaj यांनी नुकतंच नवीन घर देखील बांधलं होतं. खालच्या मजल्यावर आई वडील राहत होते, तर वरच्या मजल्यावर ते स्वतः राहत होते. त्यांचे वडील अरुण मोरे हे ठाणे जनता सहकारी बँकेतील सेवानिवृत्त कर्मचारी आहेत. घर बांधल्यामुळं महाराज काही आर्थिक तणावात होते का? मोठ्या प्रमाणावर आर्थिक ओझं वाढलं होतं का? किंवा आणखी दुसरं काही कारण आहे? याचा अधिक तपास पोलिसांकडून केला जातोय. त्यांनी लिहून ठेवलेल्या चिठ्ठीतील मजकूर, आर्थिक व्यवहार आणि त्यांच्या मानसिक स्थितीबाबत तपशीलवार चौकशी आता केली जाणार आहे. सोबतच त्यांच्या निकटवर्तीयांशी सुद्धा चर्चा करून आत्महत्येच्या कारणाचा अधिक खुलासा करण्याचा प्रयत्न पोलीस यंत्रणेकडून केला जातो. दरम्यान हिंदुत्ववादी नेते आणि राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी शिरीष महाराजांच्या निधनानंतर त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये काय लिहिलंय ते पुढे पाहूया. sant tukaram maharaj आंचे वंशज RSSचे स्वयंसेवक हरिभक्त परायण shirish maharaj more यांचं आकस्मिक निधन झाले. मोरे कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने देवो व त्यांच्या आत्म्यास सद्गती मिळो, हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. ओम शांती, भावपूर्ण श्रद्धांजली अशा शब्दात नितेश राणेंनी आपल्या भावना व्यक्त केल्या. धार्मिक क्षेत्रातही मोठी पोकळी निर्माण झाल्यानं वारकरी संप्रदाय, सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी देखील शोक संवेदना व्यक्त केल्या आहेत. महाराजांच्या अचानक जाण्यानं कुटुंबीय आणि नातेवाईक भक्तगणांना मोठा धक्का बसलाय. त्यांच्या पश्चात आई, वडील, बहीण, चुलते आणि आजी असा परिवार आहे. प्राथमिकदृष्ट्या shirish more महाराजांच्या आत्महत्येचं कारण आर्थिक तणाव वाटत असलं तरी पोलिसांच्या पुढील तपासात इतर काही कारण समोर येतंय का ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे shirish more महाराजांनी अचानक गळफास लावून आत्महत्या केल्यानं देहू परिसरात वेगवेगळ्या चर्चांना आता उधाण आलंय. या घटनेवरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.